महाराष्ट्रातील निवडणूक निकालानंतर तेरा दिवसांनी नवीन सरकार लाभले. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून ते राज्याचे एकवीसवे मुख्यमंत्री झाले. त्याचवेळी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्यांच्याशिवाय शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. फडणवीस यांच्यानंतर मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री होणारे शिंदे हे दुसरे नेते आहेत. शपथविधीनंतर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाची पहिली बैठक आज पार पडली. महाराष्ट्र आता थांबणार नाही. गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे आणि त्या गतीनेच महाराष्ट्र पुढे जाईल. सर्व क्षेत्रात महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या वतीने नवनियुक्त मुख्यमंत्र्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी फडणवीस म्हणाले की रोल जरी आता बदलले असले तरी समन्वय तोच राहणार आहे. आता आमची पहिली मंत्रिमंडळ बैठक झाली तेव्हा आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना सांगितले की आता टेस्ट मॅच आहे, त्यामुळे योग्य निर्णय घेत राज्याला पुढे न्यायचे. नदी जोड प्रकल्प असेल किंवा सौर ऊर्जेचे प्रकल्प असेल किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीणसारखे प्रकल्प असतील, हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत. आमचा प्रयत्न हा असणार आहे की आमच्या वचननाम्यात जी काही वचनं आम्ही दिली आहेत ती सर्व आम्ही पूर्ण करणार. फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो, आमचे सरकार हे सर्वांना सोबत घेऊन जाणार. संकटे अनेक येतात, मात्र त्या संकटातून वाट काढत आपली प्रगती करणार आहोत आणि जनतेला आश्वासित करतो की पारदर्शीपणे हे सरकार काम करेल. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की विरोधकांची संख्या कमी आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या संख्येनुसार आम्ही त्यांचा सन्मान करणार नाही असे नाही, पण आम्ही त्यांच्या संख्येवर नाही तर त्यांच्या मुद्द्यांचा सन्मान करू. लाडकी बहीण योजनेविषयी बोलताना फडणवीस म्हणाले की आम्ही या सगळ्या योजना सुरू ठेवणारच आहोत. हे सगळे आता बजेटमध्ये ठरवले जाणार आहे. निकषाच्या बाहेर जे काही असेल त्याचा आम्ही तपास करू. जे काही निकषात असतील त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार. त्यात जर सगळे बसत असतील तर यावर सरसकट विचार करण्याची गरज नाही. तसेच लाडकी बहीण सुरू राहणार आणि एकवीसशे रुपये करणार असल्याचे देखील यावेळी फडणवीस यांनी स्पष्ट केले.